आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. आगामी विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात. प्रत्येक पक्षाकडून आणि प्रत्येक उमेदवारांकडून आता मोर्चे बांधणी करायला सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येत आहेत. एक म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघ. पंडितांचं वर्चस्व आणि पंडितांचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जाते. मात्र गेले सलग 2 टर्मचे जे आमदार आहेत लक्ष्मण पवार आहेत. मात्र लक्ष्मण पवारांनी यावेळी आता निवडणूकच न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. माझ्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे संभाव्य उमेदवार आहेत, 2024च्या निवडणुकीसाठी तयारी करतात बदामरावजी आबा पंडित आणि माजी मंत्री आहेत ते. काय सांगाल आबा, आगामी विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात, तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
आता कालच पेपरला आले की 1.5 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका लागतात आणि महिन्यामध्ये आचारसंहिता सुद्धा लागू शकणार आहे. आता आमच्यामध्ये आमचे BJPचे उमेदवार लक्ष्मण अण्णा पवार यांनी माघार घेतल्याची सुद्धा बातमी आलेली आहे. आता सध्या आम्ही शिवसेनामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या चिन्हावर मी लढणार आहे आणि माझ्या विरोधात किती लोक उभा राहतात हे काय मी सांगू शकत नाही, परंतु माझा निवडणूक लागल्यापासून तर नाहीच, परंतु पहिल्यापासून जी मी गोरगरिबांचं सेवा करण्याची मी आयडा विचारलेला आहे. निवडणूक येणे किंवा न येणे हे राजकीय झालं, परंतु गोरगरिबांची सेवा हे वडिलांच्या, माझे वडील वारकरी आहेत आणि ते जनसेवा हीच ईश्वर सेवा, त्यांनी जशी लोकांची सेवा केली गोरगरिबांची त्याच पद्धतीने माझं काम चालू आहे. त्याचा मला राजकारणामध्ये उपयोग होतो आणि त्याच्यामुळे मी जनसेवा केल्यामुळं लोकांनी मला या तालुक्यात 3 वेळेस आमदार म्हणून निवडून दिलं. वयोवृद्ध लोकांनी माझ्यावर प्रेम केलं आणि त्यांनी मला आशीर्वाद दिले. त्यामुळे लोकांचे जन्म गेले मंत्री होण्यामध्ये, परंतु पहिल्या वेळेसच मी मंत्रीसुद्धा झालो आणि त्याचा फायदा मला, मी आता 10 वर्ष झाले आमदार नाही आहे, परंतु माझे मंत्रालयामधले शासनामधले जे काही कामं असतात ते वेळच्या वेळी होतात, त्यामुळे आमदारच व्हावं म्हणून काही नाही, परंतु माझी कामं आता सध्यासुद्धा होतात आणि निश्चितच यावेळेस नवीन मतदारसंघ माझा बहिरवाडी आणि पिंपळनेर आणि तालखेड असे 3 मतदारसंघामध्ये सुद्धा मला भरघोस मताने मतदान होणार आहे आणि जास्तीत जास्त मतानं मी सुरुवातीला 41,000 42,000 मताने निवडून आलो होतो, 2 वेळेस अपक्ष आलो होतो. त्याच पद्धतीनं पहिल्या वेळेसारखं मला लीड मिळणार हे मला खात्री आहे.
गाठी भेटी दौरा चालू आहे, कसा एकंदरीत रिस्पॉन्स आहे, कार्यकर्त्यांची काय मागणी आहे, नागरिकांची काय मागणी आहे? आपण बघू शकतो शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत. तुम्ही गाठी भेटी दौरा करतात, नेमकं तुम्हाला काय लोक व्यक्त होत आहेत?
आता लोकांचं जे आहे ते शेतकऱ्यांना यावर्षी पाऊस काही वेळ पडलेला नाही, इकून तिकून पडला तर त्यांनी कापूस एकदम 90% नुकसान शेतकऱ्याचं झाले. असे चिन्ह होते किंवा दोन पैसे शेतकऱ्यांच्या खिशात राहतील, परंतु बिलकुलच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि विहिरीचं पाणी वाढण्यासाठी धोधो पाऊस पडला काही यावर्षी नाही आहे, म्हणून पहिल्यापासूनच आपल्या मराठवाड्याने दुष्काळ पाचवीलाच पडलेला अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. परंतु फिरून आम्ही शेतकऱ्यांना दिलासा देतो किंवा या वर्षी नाही पुढच्या वर्षी पाऊस पडेल. आणि शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की शेतकऱ्याला ॲग्रिकल्चरसाठी शासनाने आपल्याला टॅक्स माफ केलेला आहे, परंतु हे शासनाने जे उलटं धोरण केलेलं आहे की ऊसासाठी बाहेरून सोयाबीनसारखे तेलाचे डबे मागवायचे आणि शेतकऱ्यांचा जो भाव आहे, पिकांचा भाव मिळणार आहे, की बाहेरून माल मागितल्यामुळं शेतकऱ्यांचा भाव पडतात आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होते. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या आता सध्या लक्षात आलेली आहे. म्हणून भाजपच्या विरोधात हे सगळे लोक आहेत, लोकांना मी दिलासा देतो तसा.
आबा, एकंदरीत पाहायला गेलं तर 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही उभा होते, समोर vijaysinh pandit होते, लक्ष्मण अण्णा होते. लक्ष्मण अण्णांचा विजय झाला, मात्र तुम्हाला म्हणावं असं मतदान मिळालं नाही आबा 2019च्या निवडणुकीमध्ये. हा संपूर्ण बॅकलॉग तुम्ही कसा भरून काढणार आबा येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
बघा, आता मी तुम्हाला सांगतो, पहिल्या सुरुवातीला बीजेपीची लाट आली मुंडे साहेबांमुळं, बीजेपीची लाट आली, परंतु याच्यामध्ये 2 वेळेस मोदी साहेब पंतप्रधान झाले, परंतु लोकांच्या उशिरा लक्षात आलं किंवा हे 2000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करतील, परंतु पेट्रोलचे याचे भाव वाढून हे 100% पैसे जनताला लुटतात आणि दोन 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 हजाराने वाटतात. त्याच्यामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे किंवा इकडं GST लावायचा, मग शेतकऱ्यांना पीक जे काही औषधं असतात, खतं असतात, ह्याला सुद्धा माफी करायला पाहिजे, परंतु GST लावला नाही, बी बियाण्याचे पैसे वाढवले, त्याच्यामुळे शेतकरी.
नाही आबा, माझा प्रश्न असा आहे, 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला म्हणावं असं मतदान मिळालं नाही किंवा तसं तुम्हाला तिथं मतदानापर्यंत पोहोचता आलं नाही. हा बॅकलॉग तुम्ही कसा भरून काढणार आहेत? हा संपूर्ण तुम्ही फैसला.
त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं, भाजपच्या लाटेमुळं मला 2 अंकीच मतं मिळाली कुठं कुठं, परंतु आता लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं, मी पूर्वी जे मी 42,000 निवडून आलो तेवढीच मला यावेळेस लीड मिळणार आहे. त्याचा अर्थ तो होतो, दिले लोकांनी लाट आली म्हणून त्याचा बॅकलॉग असा भरून काढायची मला गरजच नाही आहे, कारण लोकांच्या ही पॉलिसी लक्षात आली, त्यामुळे पहिल्यासारखंच मला मतदान मिळणार, ह्याचा अर्थ आहे.
अहो, तुम्ही जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नेते म्हणून ओळखलं जाते, तुमच्याकडे पाहिलं जाते शिवसेनेचे. शिवसेना इथे बीड जिल्ह्यामध्ये किती जागा लढवणार आहे तुमच्या सहित?
इथं तुम्हाला ज्येष्ठ नेते म्हणून पाहिलं जातं, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे म्हणून माजी मंत्री आहेत तुम्ही. जिल्ह्यामध्ये शिवसेना किती जागा लढवणार आहे?
जिल्ह्यामध्ये 2 जागा लढविणार आहे. याच्यामध्ये माजलगाव एक लढविणार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे पहिल्यांदा जे साहेबांनी सांगितलं की माजलगाव आणि गेवराईमध्ये आम्ही क्लेम करणार आहोत, त्याच्यामध्ये मला त्यातली माहिती नाही जास्त.
आबा, 2 दिवसापूर्वी लक्ष्मण पवारांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, मात्र लक्ष्मण पवारांचा हा स्टंट आहे असं देखील बोललं जात आहे. amarsinh pandit यांनी देखील हे आरोप संपूर्ण खोडून काढले, बाबा स्वतःच मतदारसंघ सांभाळता आला नाही, जनतेपर्यंत पोहोचता आलं नाही, म्हणून तुम्हाला हे सगळे आरोप केलेले आहेत. आणि लक्ष्मण पवार येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारी हातात घेणार आहेत. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं लक्ष्मण पवारांचा स्टंट आहे आणि स्टंट असल्यामुळं हे सगळं स्टंट केला लक्ष्मण पवारांना असा आरोप केलेला आहे एकंदरीत, आणि तुतारी हातात घेणार आहेत म्हणजे शरदचंद्र पवारांच्या पार्टीमध्ये लक्ष्मण पवार जाणार.
हे आमच्या विरोधकांची ही चाल आहे की लक्ष्मण पवार माझ्याकडं जे लोक यायला लागले राष्ट्रवादीचे पण BJPचे पण, त्याच्यामुळं हे अपक्ष उभा राहणार होते. परंतु त्यांनी जे लोक माझ्याकडे प्रवेश करायला लागले त्यांना ते म्हणजे लोकांमध्ये जे चलबिचल झाले ते आमच्याकडे प्रवेश करणं थांबावं म्हणून उठवलेला हे गौप्यस्फोट त्यांनी केलेला आहे की तुतारी ते लक्ष्मण पवार घेणार आहे. परंतु लक्ष्मण पवारने तसं सांगितलं की मी तुतारी घेणार नाही ना, कुठंच काहीच माझ्या कुटुंबाला कोणीच उभा राहणार नाही.
पण राजकारणात काही होऊ शकते आबा, वेळेला राजकारणात काही पण होऊ शकते. असं झालं तर मग तुमचं काय?
असं बिलकुल होणार नाही याची मला खात्री आहे. आणि राष्ट्रवादीवाले यांना अजितदादाचं चिन्ह नकोय, यांना अपक्षच उभा राहायचे, कारण लोक अजितदादावर नाराज झालेले आहे, BJPला जाऊन मिळालेले आहेत, म्हणून ह्यांची इच्छा आहे की अजितदादाकडून मी उभा राहणार नाही. त्याच्यामुळं त्यांनी ते उठवलेला स्टंट आहे.
कोणाला चिन्ह नको अजितदादांचं चिन्ह?
हे राष्ट्रवादी अजितदादाचे जे ज्यांचा क्लेम आहे, जे उभा राहणार आहेत, vijaysinh pandit म्हणा किंवा जे त्यांच्या घरातलं कोणी असेल ते. हां,
संपूर्ण गोष्टीला कसं फेस करणार? पुढं पवार आहेत, तुमचेच पंडित आहेत, येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही कसं पुढे सामोरे जाणार आहात? काय काय आव्हानं असणार आहे तुमच्या पुढं आणि येणाऱ्या निवडणूक तुम्ही कशी जिंकणार आहात?
आता समोरच्या पार्टीमधून रणवीर काका उभा राहते किंवा vijaysinh pandit उभा राहीन हे काही मला माहीत नाही, परंतु मी माझं तर उभा राहणार आहे, BJPचा काही माणूस उभा राहणार नाही. त्याच्यामुळे माझी पहिल्यापासूनच माझी तयारी असते लोकांची सेवा करणे, म्हणजे ॲटोमॅटिकच माझी राजकारणात सुद्धा मला फायदा होतो.
manoj jarange पाटलांचं आंदोलन चालू आहे, पुन्हा एकदा ते सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. धग आहे मराठा समाजाची, काय नेमकी भावना तुमच्या पुढे लोक येऊन सांगतायत?
manoj jarange patil हे माझे पहिल्यापासून दोस्त आहेत. पहिल्यांदा मी आमदारकीला उभा राहिलो अपक्ष दोनदा, त्यावेळेस त्यांचे आशीर्वाद मला होतेच आणि आता सुद्धा मी सुद्धा मराठाच आहे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद सुद्धा मला मिळतील.
manoj jarange पाटलाला आगामी विधानसभा अनुषंगाने तुम्ही जाऊन भेटणार आहेत का, बोलणार आहेत का?
माझी नेहमीच भेट होती. माझी महिन्यातून त्या jarange patil ज्यावेळेस ते सराटीला लाठी हल्ला झाला नव्हता त्याच्या पहिल्यापासून ते गेवराई तालुक्यात म्हणा, साष्ट पिंपळगावला म्हणा, शहागडला म्हणा किंवा वड्याची काळ्याची वडी म्हणा, तिथं ते उपोषणाला बसायचे. आम्ही त्यांना दोस्त नात्यात मी फिरायला जात होतो, भेटायला जात होतो. कधी कधी उपोषण शहागडच्या जुन्या पुलामध्ये ते उपोषणाला बसले, मी तिथलं जाऊन उपोषण माझ्या हाताने सोडलेले. ते माझे मित्र आहेत, मला आशा आहे त्यांचा आशीर्वाद मला लाभणार आहे.
आगामी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, मात्र तुम्ही मध्यंतरी एक तुमचं एक पत्र व्हायरल होतंय की तुम्ही ऊसतोड भावाच्या संदर्भात जय भवानी साखर कारखान्यावर मोर्चा काढणार आहेत. नेमकं काय नेमका विषय? आणि
नाही, दुसरा हप्ता जर नाही दिला लवकरात लवकर तर मी कारखान्यात किंवा तहसीलमध्ये मोर्चा काढणार आहे.
आगामी विधानसभेची निवडणूक कशी जिंकणार आहेत आणि उमेदवारावर तुम्ही ठाम आहेत का?
याच्यामध्ये आपले आदरणीय कैलासवासी मेटे साहेब हे शिवसंग्राममध्ये असताना त्यांनी मला सांगितलं की आबा मराठा आरक्षणासाठी मला सहकार्य करा. बीडमध्ये आमदार आहेत, परंतु मी फक्त तुमच्याकडेच आलेलो आहे, मला तुमचं सहकार्य पाहिजे. त्यांना सांगितलं आम्ही दोन पायलं आम्ही तुमच्या पुढे जाऊ. त्याच्यामुळे मराठा महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर फिरलो, दिल्लीपर्यंत मराठा आरक्षणामध्ये गेलेलो आहे. त्यामुळं मला त्यांचे सुद्धा आशीर्वाद आहे शिवसंग्रामचे.
आता येणारी निवडणूक तुम्ही उमेदवार ठाम आहेत?
अजून काय सांगायचे, सगळ्यांनाच माहिती आहे. मी तर निवडून उभा राहणार हे तर माहीतच आहे, परंतु माझी निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. त्या आज जनतेने हातात घेतलेली निवडणुकीला सांगायची गरजच नाही.
नक्कीच शिवदेव badamrao pandit आगामी विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. जनतेने माझी निवडणूक हातात घेतलेली आहे, माझा विजय हा निश्चित आहे असं badamrao pandit यांनी व्यक्त केलेलं आहे. Mumbai Tak साठी मी योगेश काशीद, बीड, गेवराई.